नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे GK 4 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजची अपडेट आहे समाज कल्याण विभाग भरतीच्या संदर्भात. समाज कल्याण विभाग भरतीची द्वितीय उत्तर तालिका म्हणजे सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर अजून चेक केलेली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्रामवर आपण त्याची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या ठिकाणी तुमचा लॉग इन ID, password आणि कॅप्चा फिल करून तुम्ही ती चेक करून घेऊ शकता. सुधारित उत्तर तालिकेमध्ये काय काय बदल झालेले आहेत, काय प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेलं होतं, त्यासोबतच तुम्हाला फायनल आन्सर कीनुसार किती मार्क्स मिळालेले आहेत तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याची कल्पना येईल. आता या व्हिडिओमध्ये आपण काय बोलणार आहोत तर इथे आपण माहिती जाणून घेणार आहोत ती म्हणजे की पात्र आणि अपात्र संदर्भात, त्यासोबतच तुमची नेक्स्ट प्रोसेस काय असेल. सध्या सेकंड रिस्पॉन्स शीट लागली पण या पुढची प्रक्रिया आपली काय असणार आहे त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे आपण आलेलो आहोत अधिकृत माहितीकडे. सर्वात प्रथम जे आहे वरतीच आहे तुमची निवडीची पद्धत. सध्या लागलेली आहे तुमची first response sheet, second response sheet आलेली आहे, फर्स्ट आली होती, त्यानंतर आता सेकंड सुद्धा आलेली आहे. अगोदर फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती आणि आता सेकंड रिस्पॉन्स शीट सुद्धा आपली आलेली आहे. यानंतर तुमची प्रोसेस असणार आहे ती म्हणजे नॉर्मलायझेशनची. नॉर्मलायझेशन तुमचं होईल आणि नंतर लागणार आहे मेरिट लिस्ट. मेरिट लिस्ट मधलेच काही उमेदवार या ठिकाणी टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये घेतले जातील आणि नंतर म्हणजे पहा इथे जर आपण प्रोसेस पाहिली तर प्रथम उत्तर तालिका, त्यानंतर द्वितीय उत्तर तालिका, नंतर होईल नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरच लागणार आहे मेरिट लिस्ट आणि या मेरिट लिस्ट मधलेच जे काही टेंटेटिव्ह सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे म्हणजे तात्पुरती निवड यादी आपण त्याला म्हणू शकतो, ज्या काही जागा आहेत पदानुसार किंवा आरक्षणानुसार त्यानुसार त्या विभागणी करून त्या त्या विद्यार्थ्यांची नावं या टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये येतील आणि या सिलेक्ट लिस्टमध्ये जे जे विद्यार्थी असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच लागणार आहे तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी राहणार आहे संपूर्ण पुढची प्रोसेस, जेणेकरून आता तुम्हाला कल्पना आलेली असेल. सध्या आपण फक्त सेकंड आन्सर कीवर आहोत, नॉर्मलायझेशन मेरिट लिस्ट बाकी आहे, त्यानंतर तात्पुरती निवड यादी बाकी आहे, नंतर तुमचं होईल DV आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल आन्सर की. म्हणूनच काही जणांनी कमेंट केली होती की आमचा रिझल्ट कधी लागू शकतो, तर पहा या सर्व प्रोसेसला 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. काही जण म्हणतात एवढा उशीर का, एवढा उशीर का, तर अजून फक्त द्वितीय उत्तर तालिका आलेली आहे. तुमची मेरिट लिस्ट येईल, मेरिट लिस्ट आल्यानंतर तुम्हाला कळेल की नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क्स वाढलेले आहेत आणि त्यानंतर तात्पुरती निवड यादी लावावी लागेल, नंतर कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम तुमचा घ्यावा लागेल आणि कागदपत्रे पडताळणी झाल्याच्या नंतरच फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल, ज्याला आपण निकाल असं म्हणू शकतो. तर पहा मित्रांनो, अशी राहणार आहे संपूर्ण प्रोसेस. या ठिकाणी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय की निवडीची पद्धत कशी राहणार आहे, तर खालील पद्धतीचा अवलंब करून या ठिकाणी तुमची निवड केल्या जाईल. सर्वात महत्त्वाचा आहे दुसऱ्या क्रमांकाचा पॉईंट, एका परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेण्यात आली असल्यास वरील प्रमाणे उमेदवाराने संपादन केलेल्या अंतिम गुण विविध सत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या चाचणीमधील काठिण्य पातळी विचारात घेऊन विविध सत्रांमध्ये गुण समायोजित करून समतुल्य करण्यात येतील. म्हणजे इथे होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन. म्हणूनच सध्या जो काही तुमचा रॉ स्कोर आहे त्यामध्ये बदल दिसेल. आजच या ठिकाणी ICDSची मेरिट लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये हे आपण पाहिलं की काही काही विद्यार्थिनींचे 20-20 मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहेत. त्यामुळे सध्या जो तुमचा स्कोर आहे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही चेक केलेला तो तुमचा अंतिम स्कोर नाही किंवा निवडीसाठी त्या स्कोरचा विचार करण्यात येणार नाही. या ठिकाणी विचार करण्यात येणार आहे तो म्हणजे आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोर. तर आज जो निकाल लागलेला आहे ICDSचा तो सुद्धा TCSनेच परीक्षा घेतली होती, त्यामध्येही प्रथम उत्तर तालिका, त्यानंतर द्वितीय उत्तर तालिका लागली आणि आज जर आपण पाहिलं तर काही विद्यार्थिनींचे 20 मार्क्स वाढले, काही विद्यार्थिनींचे 5 ते 10 मार्क कमी सुद्धा झाले. म्हणून जे काही तुमचे सध्या मार्क्स आहेत सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार समाज कल्याण विभाग भरतीमधील त्यामध्ये बदल होणार आहे, कारण की तुमचं नॉर्मलायझेशन हे कंपल्सरी आहे आणि नॉर्मलायझेशनमुळे 5, 10, 15, 20 मार्कांचा डिफरन्स हा दिसून येऊ शकतो. म्हणजे 20 मार्कांपर्यंतचे तुमचे मार्क्स वाढूही शकतात आणि 5-10 मार्क तुमचे कमीही होऊ शकतात. आणि जो काही फायनल स्कोर आहे किंवा तुमचं जे सिलेक्शन होणार आहे ते होणार आहे आफ्टर नॉर्मलायझेशनच्या बेसिसवरच. म्हणून नॉर्मलायझेशन कंपल्सरी आहे आणि ते बाकी आहे, ते झाल्यानंतरच तुम्हाला तुमचा स्कोर कळेल. सध्या जो आहे तो तुमचा रॉ स्कोर आहे, त्यामध्ये बदल होणार आहे. नंतर पहा खाली काही आणखी त्यांनी सांगितलेलं आहे की गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता 45% विषय असा आहे की या ठिकाणी तुम्हाला जर तुमची 200 गुणांची परीक्षा झालेली असेल तर 90 गुण घेणं कंपल्सरी आहेत किंवा 90 पेक्षा जास्त गुण घेणं कंपल्सरी आहेत. 90 पेक्षा कमी जर मार्क्स असतील तर तुमची निवड केल्या जाणार नाही. 200 गुणांची जर परीक्षा झालेली असेल त्याचे जर 45% तुम्ही काढले तर 90 गुण होतात. 90 गुण जर तुम्हाला असतील तरच तुमचा विचार हा गुणवत्ता यादीमध्ये करण्यात येणार आहे, अन्यथा तुमचा विचार हा पुढील स्टेपसाठी केला जाणार नाही. 90 पडले म्हणजे सिलेक्शन झालं का? नाही, असं नाही. 90 पडले म्हणजे सिलेक्शन झालं नाही, पण पात्र ठरण्यासाठी कमीत कमी 90 मार्क्स असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 90ही नसतील तर मग तुम्ही या ठिकाणी प्रोसेसमधून बाहेर पडणार आहात. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक म्हणजे की 90 मार्क घेणं कंपल्सरी आहे, दुसरं महत्त्वाचं म्हणजे की अजून नॉर्मलायझेशन तुमचं बाकी आहे, ते झाल्याच्या नंतरच फायनल स्कोअर तुम्हाला कळेल. जो काही कट ऑफ आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो त्याबाबत आपण या पूर्वीच्याच व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आन्सर की जर अद्याप चेक केलेली नसेल, कारण की काही जणांच्या कमेंट्स येत आहेत आली की नाही आली, आमचं लॉग इन होत नाहीये, तर तुम्ही फॉरगॉट पासवर्डचा किंवा चेंज पासवर्डचा पर्याय निवडून या ठिकाणी तुमची आन्सर की पाहू शकता. आता तुम्हाला स्कोर किती आहे, फर्स्ट आन्सर कीनुसार तुम्हाला स्कोर किती होता, कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे, हे सर्व कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही तेही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे GK 4 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजची अपडेट आहे समाज कल्याण विभाग भरतीच्या संदर्भात. समाज कल्याण विभाग भरतीची द्वितीय उत्तर तालिका म्हणजे सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर अजून चेक केलेली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्रामवर आपण त्याची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या ठिकाणी तुमचा लॉग इन ID, password आणि कॅप्चा फिल करून तुम्ही ती चेक करून घेऊ शकता. सुधारित उत्तर तालिकेमध्ये काय काय बदल झालेले आहेत, काय प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेलं होतं, त्यासोबतच तुम्हाला फायनल आन्सर कीनुसार किती मार्क्स मिळालेले आहेत तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याची कल्पना येईल. आता या व्हिडिओमध्ये आपण काय बोलणार आहोत तर इथे आपण माहिती जाणून घेणार आहोत ती म्हणजे की पात्र आणि अपात्र संदर्भात, त्यासोबतच तुमची नेक्स्ट प्रोसेस काय असेल. सध्या सेकंड रिस्पॉन्स शीट लागली पण या पुढची प्रक्रिया आपली काय असणार आहे त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे आपण आलेलो आहोत अधिकृत माहितीकडे. सर्वात प्रथम जे आहे वरतीच आहे तुमची निवडीची पद्धत. सध्या लागलेली आहे तुमची first response sheet, second response sheet आलेली आहे, फर्स्ट आली होती, त्यानंतर आता सेकंड सुद्धा आलेली आहे. अगोदर फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती आणि आता सेकंड रिस्पॉन्स शीट सुद्धा आपली आलेली आहे. यानंतर तुमची प्रोसेस असणार आहे ती म्हणजे नॉर्मलायझेशनची. नॉर्मलायझेशन तुमचं होईल आणि नंतर लागणार आहे मेरिट लिस्ट. मेरिट लिस्टमधलेच काही उमेदवार या ठिकाणी टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये घेतले जातील आणि नंतर म्हणजे पहा इथे जर आपण प्रोसेस पाहिली तर प्रथम उत्तर तालिका, त्यानंतर द्वितीय उत्तर तालिका, नंतर होईल नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतरच लागणार आहे मेरिट लिस्ट आणि या मेरिट लिस्टमधलेच जे काही टेंटेटिव्ह सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे म्हणजे तात्पुरती निवड यादी आपण त्याला म्हणू शकतो, ज्या काही जागा आहेत पदानुसार किंवा आरक्षणानुसार त्यानुसार त्या विभागणी करून त्या त्या विद्यार्थ्यांची नावं या टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये येतील आणि या सिलेक्ट लिस्टमध्ये जे जे विद्यार्थी असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच लागणार आहे तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशी राहणार आहे संपूर्ण पुढची प्रोसेस, जेणेकरून आता तुम्हाला कल्पना आलेली असेल. सध्या आपण फक्त सेकंड आन्सर कीवर आहोत, नॉर्मलायझेशन मेरिट लिस्ट बाकी आहे, त्यानंतर तात्पुरती निवड यादी बाकी आहे, नंतर तुमचं होईल DV आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल आन्सर की. म्हणूनच काही जणांनी कमेंट केली होती की आमचा रिझल्ट कधी लागू शकतो, तर पहा या सर्व प्रोसेसला 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. काही जण म्हणतात एवढा उशीर का, एवढा उशीर का, तर अजून फक्त द्वितीय उत्तर तालिका आलेली आहे. तुमची मेरिट लिस्ट येईल, मेरिट लिस्ट आल्यानंतर तुम्हाला कळेल की नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क्स वाढलेले आहेत आणि त्यानंतर तात्पुरती निवड यादी लावावी लागेल, नंतर कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम तुमचा घ्यावा लागेल आणि कागदपत्रे पडताळणी झाल्याच्या नंतरच फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल, ज्याला आपण निकाल असं म्हणू शकतो. तर पहा मित्रांनो, अशी राहणार आहे संपूर्ण प्रोसेस. या ठिकाणी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागू शकतो. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय की निवडीची पद्धत कशी राहणार आहे, तर खालील पद्धतीचा अवलंब करून या ठिकाणी तुमची निवड केल्या जाईल. सर्वात महत्त्वाचा आहे दुसऱ्या क्रमांकाचा पॉईंट, एका परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेण्यात आली असल्यास वरील प्रमाणे उमेदवाराने संपादन केलेल्या अंतिम गुण विविध सत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या चाचणीमधील काठिण्य पातळी विचारात घेऊन विविध सत्रांमध्ये गुण समायोजित करून समतुल्य करण्यात येतील. म्हणजे इथे होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन. म्हणूनच सध्या जो काही तुमचा रॉ स्कोर आहे त्यामध्ये बदल दिसेल. आजच या ठिकाणी ICDSची मेरिट लिस्ट आलेली आहे, त्यामध्ये हे आपण पाहिलं की काही काही विद्यार्थिनींचे 20-20 मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहेत. त्यामुळे सध्या जो तुमचा स्कोर आहे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुम्ही चेक केलेला तो तुमचा अंतिम स्कोर नाही किंवा निवडीसाठी त्या स्कोरचा विचार करण्यात येणार नाही. या ठिकाणी विचार करण्यात येणार आहे तो म्हणजे आफ्टर नॉर्मलायझेशन स्कोर. तर आज जो निकाल लागलेला आहे ICDSचा तो सुद्धा TCSनेच परीक्षा घेतली होती, त्यामध्येही प्रथम उत्तर तालिका, त्यानंतर द्वितीय उत्तर तालिका लागली आणि आज जर आपण पाहिलं तर काही विद्यार्थिनींचे 20 मार्क्स वाढले, काही विद्यार्थिनींचे 5 ते 10 मार्क कमी सुद्धा झाले. म्हणून जे काही तुमचे सध्या मार्क्स आहेत सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार समाज कल्याण विभाग भरतीमधील त्यामध्ये बदल होणार आहे, कारण की तुमचं नॉर्मलायझेशन हे कंपल्सरी आहे आणि नॉर्मलायझेशनमुळे 5, 10, 15, 20 मार्कांचा डिफरन्स हा दिसून येऊ शकतो. म्हणजे 20 मार्कांपर्यंतचे तुमचे मार्क्स वाढूही शकतात आणि 5-10 मार्क तुमचे कमीही होऊ शकतात. आणि जो काही फायनल स्कोर आहे किंवा तुमचं जे सिलेक्शन होणार आहे ते होणार आहे आफ्टर नॉर्मलायझेशनच्या बेसिसवरच. म्हणून नॉर्मलायझेशन कंपल्सरी आहे आणि ते बाकी आहे, ते झाल्यानंतरच तुम्हाला तुमचा स्कोर कळेल. सध्या जो आहे तो तुमचा रॉ स्कोर आहे, त्यामध्ये बदल होणार आहे. नंतर पहा खाली काही आणखी त्यांनी सांगितलेलं आहे की गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता 45% विषय असा आहे की या ठिकाणी तुम्हाला जर तुमची 200 गुणांची परीक्षा झालेली असेल तर 90 गुण घेणं कंपल्सरी आहेत किंवा 90 पेक्षा जास्त गुण घेणं कंपल्सरी आहेत. 90 पेक्षा कमी जर मार्क्स असतील तर तुमची निवड केल्या जाणार नाही. 200 गुणांची जर परीक्षा झालेली असेल त्याचे जर 45% तुम्ही काढले तर 90 गुण होतात. 90 गुण जर तुम्हाला असतील तरच तुमचा विचार हा गुणवत्ता यादीमध्ये करण्यात येणार आहे, अन्यथा तुमचा विचार हा पुढील स्टेपसाठी केला जाणार नाही. 90 पडले म्हणजे सिलेक्शन झालं का? नाही, असं नाही. 90 पडले म्हणजे सिलेक्शन झालं नाही, पण पात्र ठरण्यासाठी कमीत कमी 90 मार्क्स असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 90ही नसतील तर मग तुम्ही या ठिकाणी प्रोसेसमधून बाहेर पडणार आहात. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक म्हणजे की 90 मार्क घेणं कंपल्सरी आहे, दुसरं महत्त्वाचं म्हणजे की अजून नॉर्मलायझेशन तुमचं बाकी आहे, ते झाल्याच्या नंतरच फायनल स्कोअर तुम्हाला कळेल. जो काही कट ऑफ आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो त्याबाबत आपण या पूर्वीच्याच व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आन्सर की जर अद्याप चेक केलेली नसेल, कारण की काही जणांच्या कमेंट्स येत आहेत आली की नाही आली, आमचं लॉग इन होत नाहीये, तर तुम्ही फॉरगॉट पासवर्डचा किंवा चेंज पासवर्डचा पर्याय निवडून या ठिकाणी तुमची आन्सर की पाहू शकता. आता तुम्हाला स्कोर किती आहे, फर्स्ट आन्सर कीनुसार तुम्हाला स्कोर किती होता, कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे, हे सर्व कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही तेही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.